ताप झालेला कोण नाही करतो.
चला नमस्कार सगळ्यांना. 2-3 दिवस झाले व्हिडिओ नाही आला, काय नाही आला. आज मस्तपैकी काय चाललं, एक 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 झालं. लग्न वगैरे सगळं छान झालं, सगळ्या व्हिडिओ बघितलं सगळ्यांनी. तर हे बघा, आज स्वामी समर्थ आणि गुरुदेव दत्ताचं दत्त जयंती. आज दत्त जयंतीच्या सगळ्यांना प्रथमतः हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता मंदिरात चालली दर्शन घ्यायला, दाजी आलेत हो का. चला मेकअप चालला इकडं. मेकअप
मेकअप चालला नाही. काय झालं सांगतो मी तुम्हाला. 2-3 दिवस तुम्ही म्हणताल व्हिडिओ नाही आले. व्हिडिओ नाही आले म्हणजे आमचे शारंगधर फार्मास्युटिकल लिमिटेड आयुर्वेदिक कंपनी, त्या कंपनीचे सर आमचे अचानक आम्हाला सोडून गेले.
हृदयविकाराचा झटका आला.
त्यामुळं आम्ही 2-3 दिवस झाले व्हिडिओ काढला नाही. आपला करता करता माणूस गेल्यानंतर कसं आपल्याला तरी वाटेल का व्हिडिओ काढावं, त्यामुळे व्हिडिओ नाही काढला मित्रांनो. तुम्ही पेपरला वगैरे टीव्हीला सगळीकडे पहा.
लोकमतला बी आले आजच्या पेपरला.
लोकमत, पुण्यनगरीला सगळे शारंगधर फार्मास्युटिकल प्रायव्हेट लिमिटेड आयुर्वेदिक कंपनी, त्या कंपनीमध्ये मी काम करतो. आणि काम करत असताना असं झाल्यानंतर कोणाला वाटावं की व्हिडिओ टाकावं म्हणून म्हणून व्हिडिओ नाही आले मित्रांनो.
खूप दुःख झालं.
तर आता हो.
खूप छान होता स्वभाव आणि देव माणूस होते.
देव माणूस देव. म्हणजे मी आता 16 वर्ष झालं त्यांच्याकडे काम करतो. खरंच आपले म्हणजे आपले वडीलधारे माणूस गेल्यानंतर कसं होतं ते आम्हाला आज जाणवलं.
तर असू द्या, चला
सर्वांना आमच्या भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आपले नेता एक चाललं नेता
चालेल, दर्शन घेऊन येते. व्हिडिओ टाकला नाही, मनच लागत नव्हतं कशातच. खूप मनाला नाही हळहळ वाटत होती. तर म्हणलं जाऊ द्या, नको व्हिडिओ नाही आणि काहीच नाही. लग्नाची बी खूप दगदग झाली. 8 दिवस तर गावालाच होते मी. दाजी इथंच होते कामावरती, त्यांना काही नव्हते, जात होते. एक दिवस लग्नाला आले होते. चालले आता मंदिरात दर्शन घेऊन येते दत्ताचं. तर घरात काय नाही, आपलं आज साधं सोपं आपलं प्रसाद शिरा केला होता. उपास ह्याला दत्तांना नैवेद्य म्हणून. आता प्रसाद घेऊन तिकडं मंदिरात जाऊन येते. तर चला भेटूया नंतर. बाय सगळ्यांना.